मी नाशिकच्या लोकसभा निवडणुकीतून माघार घेत आहे असं छगन भुजबळांनी पत्रकार परिषद घेत जाहीर केलं आणि राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या सगळ्या चर्चांना एक वेळ पूर्णविरामच लागला. त्या चर्चा म्हणजे नाशिकचा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला की शिंदेच्या शिवसेनेला मिळणार. त्यामुळे आता एक तर स्पष्ट झालंय की नाशिकमधून शिवसेना शिंदे गटाच्या शिलेदारालाच लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात येणार आहे. कारण भुजबळांनी माघार घेताच शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट, भरत गोगावले यांनी सुद्धा भुजबळांच्या निर्णयाचं स्वागतच केलं. तर तिकडे नाशिकचे विद्यमान खासदार आणि शिंदे गटाकडून प्रबळ दावेदार मानले जाणारे हेमंत गोडसे यांनी तर थेट त्र्यंबकेश्वर गाठलं. त्यामुळे आता अजय बोरस्ते की हेमंत गोडसे, देव कुणाला पावणार हे तर येत्या काळातच कळेल. तरी भुजबळांनी लोकसभेतून माघार का घेतली आणि भुजबळांनी माघार घेतल्यामुळे भाजपचा माधव फॉर्म्युला गणणार का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. nashik loksabha मतदारसंघ धार्मिक, सांस्कृतिक, साहित्यिक संदर्भ असलेला, कृषी क्षेत्राच्या दृष्टीने अग्रेसर, पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला असा हा nashik loksabha मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रातला आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक आहे. मागील काही दिवसांपासून nashik loksabha मतदारसंघावर महायुतीतल्या तीनही राजकीय पक्षांनी दावा केला होता. मध्यंतरी रणजित सावरकरांनीही नाशकात जाऊन महंत अनिकेत शास्त्रींसारख्या व्यक्तीनं संसदेत जाण्याची गरज असल्याचं म्हटलं होतं. पण पुढे भाजपनं या मतदारसंघावरचा दावा सोडला आणि कुठेतरी अजितदादांना पाठबळ देत शिवसेना आणि राष्ट्रवादीनं आपापसात चर्चा करून तोडगा काढण्याची भूमिका घेतली. पण यातही भाजपचा कुठेतरी राष्ट्रवादीला पाठिंबा असल्याची चर्चा होती आणि तेच आज भुजबळांनी सुद्धा पत्रकार परिषदेत बोलून दाखवलं. पण भुजबळांनी माघार का घेतली त्याचे पाच मुद्दे आपण समजून घेणार आहोत. यातला पहिला मुद्दा म्हणजे नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. nashik loksabha मतदारसंघ हा खरं तर दोन हजार चौदा पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भानुदास कवडे आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये हेमंत गोडसे हे दोनच असे खासदार आहेत जे सलग नाशकातून संसदेत दोन वेळा खासदार म्हणून निवडून गेलेत. कारण या मतदारसंघानं कधीच एका पक्षाला किंवा एखाद्या उमेदवाराला डोक्यावर घेतलेलं नाहीये. वेळोवेळी इथल्या जनतेनं आपला लोकप्रतिनिधी जिथे चुकला तिथे त्याला वेळीच थांबवला आणि नव्याला संधी दिली आहे. म्हणजे मनसेसारख्या पक्षालाही नाशिककर जनतेनं महापालिका ताब्यात दिली होती आणि दोन हजार नऊला तर मनसेचा उमेदवार फक्त वीस एक हजाराच्या मताच्या फरकानं पराभूत झाला होता. आता शिवसेनेबाबत सांगायचं झालं तर मागील दहा वर्षांपासून इथे शिवसेनेची सत्ता आहे. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी शिंदेंना पाठिंबा दिला. त्यानंतर आता ही जागा मिळवण्यासाठी शिवसेनेला मात्र मोठी पराकाष्ठा करावी लागते अशी चर्चा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे शिवसैनिकांनाच भुजबळ काका पुतण्याचा केलेला पराभव.
खरं तर हेमंत गोडसे हे आधी मनसेत होते आणि त्यानंतर जेव्हा ते शिवसेनेत आले तेव्हा ते दोन हजार चौदा साली पहिल्यांदा नाशकातून खासदार झाले आणि यावेळी त्यांनी खुद्द छगन भुजबळांना एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी पराभूत केलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली त्यांनी भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांना दोन लाख ब्याण्णव हजारच्या मतांनी पराभूत केलं होतं आणि दोन हजार नऊ साली जेव्हा गोडसे मनसेत होते त्यावेळी जवळपास बावीस चोवीस हजाराच्या मताधिक्यानं त्यांचा समीर भुजबळांनी पराभव केला होता आणि मग त्या दोन हजार नऊ सालच्या पराभवाचा बदला या शिवसैनिकानं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला घेतला. मोदी लाटेत शिवसेनेची नैया पार झाली आणि इथून दोन्ही वेळा गोडसेच निवडून आले. तिसरा मुद्दा म्हणजे ओबीसी नेते म्हणून वाहवा मिळवली पण मराठा समाजाचा रोष ओढवून घेतला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे जेव्हा उपोषण करत होते त्यावेळी त्यांच्याप्रती सरकारनं उचललेल्या पावलांवर मंत्री असूनही भुजबळांनी तीव्र नाराजी बोलून दाखवली होती. शिवाय भुजबळांचं जरांगेंशी सुरू असलेल्या शाब्दिक द्वंद्वानं राज्यभरात मराठा समाजाचा भुजबळांप्रती रोषही दिसून आला होता. मराठा आरक्षणावर भुजबळ उघड उघड जरांगेंच्या मागणीविरुद्ध भूमिका घेत होते. शिवाय मंत्रिपदाचा राजीनामा देत ओबीसी मेळावे घेत असल्यानं त्यांच्यावर विरोधकांकडून आरोपही झाले. मंत्रिमंडळात बोलता येत नाही म्हणून भुजबळ सभांमधून बोलतात असा आरोपही विरोधकांनी केला. त्यामुळे जरांगे जेव्हा भाषण करत होते त्यावेळी ओबीसी नेते म्हणून भुजबळांनी वाहवा मिळवली खरी, पण यावेळी जरांगेंविरुद्ध त्यांनी केलेल्या आरोपांमुळे मराठा समाजाचा रोषही ओढवून घेतला. चौथा मुद्दा, भाजपला भुजबळ का हवेत? एकीकडे ओबीसी समाजाबद्दल बोलणारे भुजबळ हे मराठा समाजाच्या विरुद्ध बोलत असल्याने ते मराठा समाजाच्या रडारवर आले. असं असूनही भाजपला भुजबळ का हवे होते? तर नाशिकची जागा राष्ट्रवादीला मिळावी अशी आधीपासूनच भाजपची इच्छा होती आणि तशी त्यांची भूमिकाही होती. त्याला कारण म्हणजे भाजपचा माधव फॉर्म्युला. म्हणजे भारतीय जनता पक्षानं प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्या काळात सामाजिक पाया विस्तारला, तो म्हणजे माळी, धनगर, वंजारी समाजांच्या मतांचा माधव फॉर्म्युला यंदाही परत आणण्याचे भाजपचे प्रयत्न होते. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी केलेल्या आंदोलनामुळे भाजपला सुद्धा मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. अशातच भाजपनं ओबीसी समाज घटकांचं संघटन सुरू केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी वंजारी समाजात मान्यता असलेल्या पंकजा मुंडेंना बीडमधून आणि महादेव जानकर यांना धनगर समाजाचे नेते म्हणून परभणीतून उमेदवारी देण्यात आली आणि त्याचवेळी छगन भुजबळांना नाशकातून उमेदवारी देऊन माळी समाजाला लोकसभा निवडणूक प्रक्रियेत सामावून घेण्याचे भाजपचे प्रयत्न सुरू होते. आता यालाच धरून पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे भाजपची खेळी अजितदादांवर नाराजी. खरं तर भुजबळांबाबत सांगायचं झालं तर त्यांना शिवसेनेचा आधीपासूनच विरोध होता आणि मग स्थानिक भाजपा नेत्यांचाही विरोध होता. त्यामुळे भुजबळांच्या पराभवाची कल्पना असतानाही भाजपचं केंद्रीय नेतृत्व मात्र भुजबळांच्या उमेदवारीसाठी आग्रही होतं.
amit shah, मोदीच त्यांच्या नावासाठी आग्रही होते असं आज खुद्द भुजबळांनी सुद्धा पत्रकार परिषदेत बोलून दाखवलंय. त्यामुळे शाह आणि मोदीच आग्रही आहेत तर भुजबळांनाही उमेदवारीला नकार देता येईना. म्हणजे आज भुजबळांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यावेळी त्यांनीही सांगितलं की ते आपल्या पुतण्यासाठी आग्रही होते, पण मोदी शहांनी भुजबळांचं नाव घेतल्याचं नमूद करत त्यांनी त्या दोघांचेही आभार मानले आणि नाशिकच्या जागेबाबत पक्ष नेतृत्वाकडून अधिकृत घोषणा होत नसल्यानं आणि नाशिकच्या जागेचा तिढा सुटत नसल्यानं महायुतीच्या अडचणी वाढू शकतात असं सांगत त्यांनी माघार घेतली आणि तशी घोषणा आज भुजबळांनी केली. त्यामुळे भुजबळ एक प्रकारे अजितदादांवर नाराज असल्याची चर्चा सुद्धा दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात सुरू आहे. तरी मी माघार घेतली म्हणजे राष्ट्रवादीची माघार नाही असं सुद्धा भुजबळांनी आज म्हटलंय. त्यामुळे आता भुजबळांनी माघार घेतली त्यामागे या व्यतिरिक्त काय कारणं असू शकतात, किंवा भुजबळांनी जर माघार घेतली असेल तर राष्ट्रवादीचाच उमेदवार उतरणार रिंगणात की हेमंत गोडसेंना संधी मिळणार की अजय बोरस्ते या नव्या चेहऱ्याला संधी मिळणार? आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.